नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूयात, आज पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगांची मस्त अशी वाटाणा के वाटाणा घालून केलेली मस्त भाजी. तर इथे शेवग्याच्या शेंगा घेतल्या, सात ते आठ कांडके घेतलेले आहेत म्हणजे तुकडे. त्यानंतर अद्रक घेतलं आहे, हिरवा मटार घेतला आहे सोलून. हा फ्रोझन मटार नाही आहे आणि भिजवलेला पण नाही आहे. बाजारात आता मटार जो अवेलेबल आहे तो घेतलेला आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो, खोबरं छान भाजून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली, अद्रक टाकलं, थोडासा लसूण टाकला आणि मिक्सरला हे वाटण छान ग्राइंड करून घेते. वाटण बनवण्यासाठी मी टोमॅटो, कांदा आणि खोबरं वापरलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊ शकता, म्हणजे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी कांदा मोठा घेतला एक, अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा अर्धी वाटी म्हणजेच अर्ध्या वाटीतील अर्धी वाटी खोबरं घेतलं आणि एक टोमॅटो घेतला मीडियम साईजचा, छान भाजून घेतलं तेलामध्ये आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण यासोबत हे वाटण वाटून घेतलं कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं. इथे याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि शेवग्याच्या शेंगा मात्र तुम्ही त्याची सालं काढून घ्या बरं का. मी बॉईल वगैरे अजिबात केलेलं नाहीत शेवग्याच्या शेंगा. इथे मी कढईमध्ये तेल टाकून गॅस ऑन करून जिरे मोहऱ्याची फोडणी केली. कढई पण मी धुतली नाही आहे, कारण ही आपण फक्त वाटण भाजण्यासाठी वापरली होती. मग या कढईमध्येच मी भाजी करते. इथे वाटण टाकून घ्यायचं जे आपण तयार केलं, कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक याचं. त्यानंतर मी बाजूला पाणी ठेवलं, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. एक उभं असं भांडं आहे माझ्याकडे, त्यामध्ये मी पाणी आदन येण्यासाठी ठेवलं, म्हणजेच उकळी येण्यासाठी. गार पाणी कधीही टाकायचं नाही भाजीमध्ये, कारण चव जाते भाजीची. आता मसाला टाकून घेतला आहे तेलामध्ये, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला जगभरातले मसाले टाकायचे आहेत, म्हणजे जे तुम्हाला आवडतात ते, तर काही हरकत नाही, घरचे मसाले टाकले ते पण चालेल. आणि इथे मी चण्याची डाळ युज्युअली आपण वापरतो, पण मी आज हे मटार वापरलेत, कारण चण्याची डाळ लवकर शिजेल नाही शिजेल मला वाटलं, म्हणून म्हटलं आज मटार टाकून हिरवे छान अशी भाजी करूयात. मटार टाकले एक अर्धी वाटी, सोललेला मटार आहे हा. त्यानंतर इथे मी टाकून घेतले धनेपूड एक चमचा, त्यानंतर लाल तिखट टाकलं, आपलं घरगुती लाल तिखट घरी बनवलेलं, दोन ते अडीच चमचे, कारण जास्त तिखट नाही आहे, फक्त दिसायला लाल दिसतं त्यामुळे. आणि घाटी मसाला म्हणजेच आपला कांदा लसूण मसाला टाकला एक चमचा, त्याने छान चव येते. आता मसाला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्या बघा मस्त अशा शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, खूप पौष्टिक असतात, प्रोटीनयुक्त. तर या पाच ते सहा तुकडे घेतले मी, मस्त वरचे सालं काढून घेतले आणि या मसाल्यामध्ये आता मिक्स करून घेते.
मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून करायचे, भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण हे गरम झालेलं म्हणजेच थोडीशी उकळी आलेलं पाणी टाकून घेतलं आहे. आता तुम्हाला पाणी जेवढं हवं तेवढं वाढवा, कमी जास्त चालून जातं. आता भाजी छान मिक्स करून घ्यायची. जे की आपलं वाटण आहे घट्ट असं जे इथे एकाच ठिकाणी असं असतं ते पूर्ण आपल्या रस्स्यामध्ये मिक्स करायचं. छान उकळी येईपर्यंत त्याला मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवायचं आणि एक दहा मिनटं झाकण ठेवून शिजून घ्यायचं याला. आता मी इथे दहा मिनटं झाकण ठेवून शिजून घेते आणि मग काय कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी रेडी आहे. इथे दहा मिनटं झालेले आहेत. मी मस्त अशी कोथिंबीर टाकून घेते शेवग्याच्या शेंगेच्या भाजीमध्ये. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, गरमागरम भातासोबत एक नंबर लागते, एकच नंबर. तर मस्त असे प्रोटीनयुक्त वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. लाल माठ जसं की मेथी, गवारीची शेंग, दोडका, ज्या भाज्या आवडत नाही त्या भाज्यांमध्येच खरं रहस्य दडलेलं असतं प्रोटीनचं. तर अशा भाज्या खात जा. आमच्या पण घरी खात नाहीत, खूप नखरे करतात, हे नको ते नको असं असतं. पण आम्ही रस्सा भाजी खातो, त्यामुळे पूर्ण भाजीचा अंश रस्स्यामध्ये उतरतो. आपली भाजी रेडी आहे. चला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.